भाजपावाले आरोप करतायत, अरे बैठकांमध्ये जाहीरपणे बोलतायत की अजितदादांमुळे आमचं वाटोळं झालं. त्यामुळे अमोल मिटकरी चिडतायत, ते म्हणतायत सांगा मला कसं वाटोळं झालं, तुम्हीच आमचं वाटोळं केलं. म्हणजे एकमेकाचं भलं करण्याविषयी दोघांचं एकमत आहे, भारतीय जनता पक्ष आणि अजितदादांचं, की आपण एकमेकाचं वाटोळं केलं. अजितदादांसारखा बदनाम भ्रष्ट, ज्याच्यावर मोदींनी 70-75 हजार कोटींचा आरोप केला, त्याला तुम्ही जवळ केला आणि त्याला 10 मंत्रिपद दिली जी आमच्या लोकांना मिळाली असती. हे भाजपवाल्यांचं दुखणं आहे. शिंदेचं तेवढं दुखणं नाहीये, कारण शिंदे हे तसे आत्मसंतुष्ट आहेत. ठीक आहे, माझ्या लोकांना काय न्याय द्यायचा तो मी देईन, पण भाजपवाले भडकलेले आहेत आणि अजितदादा विरुद्ध भाजप असं एक रण पेटलंय. आणि तुम्ही बघितलं, लक्षात आलं का तुमच्या, फडणवीस गप्प आहेत, फडणवीस गप्प आहेत. एरवी बारीक सारीक गोष्टीवर तो संजय राऊत बोलला तरी आधी विचारतात कोण संजय राऊत, आणि मग नंतर त्याच्या आरोपाला उत्तर पण देतात. अमुक कोण तमुक कोण, ही त्यांची स्टाईल आहे नेहमीची. पण अजितदादांच्या मदतीला कोण आलं? अमोल मिटकरी हा कोण आहे? हा त्यांचाच कार्यकर्ता आहे. तो बोलला, त्यांनी बाजू घेतली, त्यांनी काहीतरी आक्रमक भूमिका घेतली, काय फरक पडत नाही. अजितदादांचं तर बोलतीच बंद झाली आहे. ते असं पुटपुटल्यासारखं काय बोलत असतील आपसामध्ये काय कल्पना नाही, पण जाहीरपणे त्यांनी अजूनपर्यंत भाजपला हा प्रश्न विचारायला पाहिजे होता. त्यांच्या आत्मसन्मानाचा प्रश्न आहे, त्यांच्या इज्जतीचा सवाल आहे, इज्जतीचा सवाल आहे. अरे सगळेजण तुम्हाला म्हणतात नालायक नालायक नालायक, तुमच्यामुळे आम्ही बदनाम झालो, तुमच्यामुळे आम्ही भ्रष्टाचाराचा शिक्का मारून घेतला, तुमच्यामुळे मध्यमवर्गाची मतं गेली, तुमच्यामुळे याची मतं गेली, त्याची मतं गेली, तुमच्यामुळे आम्हाला एकही मत मिळालं नाही, इथपर्यंत ते आलेले आहेत आणि तुम्हाला तुमची मतं पण मिळाली नाही, इतका आरोप. अजितदादांनी बोलायला नको त्याच्यावर. एरवी तर किती गुरगुरत असतात, किती गुरगुरतात सगळ्यांवर. साध्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये बोलताना सुद्धा त्यांचा ए हा आवाज असतो. पत्रकारांना सुद्धा माझा ऐकून घ्या, मी काय म्हणतो ते ऐका. हे कोण बोलतं? अजितदादा. मग एकदम आता वाघाचा बोका कशामुळे झालाय छोटासा, गुर गुर म्याव म्याव करणार. त्याला पटतंय का अजितदादांना की आपल्यामुळे भाजपची नौका बुडायला लागली? मग बाजूला व्हा ना, त्यांनी हकलून देण्यापेक्षा तुम्ही बाजूला व्हा. मिटकरी म्हणालेच आहेत ना की आमची ताकद आहे, आम्ही आमच्या बळावर आम्ही 250 जागा लढू, लढा.
होऊ दे ना, काय झालं? एकेकाळी शिवसेना आणि बीजेपी 25 वर्ष एकत्र होते, तरी 14 साली एकमेकाविरुद्ध लढले. तुम्ही लढा. तुम्हाला भीती वाटते की आपले लोक शरद पवारांकडे जातील, आपल्याकडे राहणार नाही, म्हणून तुम्ही भूमिका घ्यायला घाबरताय. तुम्ही लोकांमध्ये खोटा आभास असा निर्माण करू पाहताय की माझं काही बिघडलं नाहीये. अशी टीका होतच असते. मी महायुतीत आहे, मी महायुतीत आहे म्हणजे मी सत्तेमध्ये आणि मी सत्तेच्या जवळ आहे, म्हणजे मोदी शहांच्या जवळ आहे, म्हणजे या महाराष्ट्रातल्या सत्तेचा मी एक भाग आहे. तेव्हा सत्ता लोलुप अशा माझ्या आमदारांनो, जाऊ नका रे. तिकडे शरद पवार म्हणतात, कावळ्यांनो परत फिरा रे. हे म्हणतायत, कावळ्यांनो जाऊ नका रे, मी सत्तेच्या कुशीत आहे, मी सत्तेच्या कुशीत आहे तर तुम्ही खुशीत असाल. मी करतो ना तुमचं काय करायचं ते सत्तेत बसून, माझी सत्ता तुमची सत्ता आहे. आणि असं करून ते रोखू पाहतायत. पण भारतीय जनता पक्षाचा विश्वास अजितदादांवरचा पूर्णपणे उडालेला आहे. They hate now Ajitdada and they are now totally against Ajitdada's participation in the government and in the Mahayuti. That's all.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.